Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
इसमाने विष घेऊन संपविले आपले जीवन. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 20/9/2025 रोजी बानगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथील मयत विनोद कसन आडे, वय 45 वर्ष, हा आपल्या घरात एकटाच राहत होता आणि त्याने आपल्या राहत्या घरी विष घेऊन आपले जीवन संपविले. सकाळी दरवाजा उघडला आणि म्हणून विनोदला मोठ्या भाऊ इंदल आडे यांनी बरेच वेळा आवाज दिला, परंतु प्रतिसाद न मिळाल्याने घराचा दरवाजा तोडण्यात आले असता विनोद मयत झाल्याचे लक्षात आले. मृत्यूचे कारण अद्याप समजले नसून नेर पोलीस कडून पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय नेर येथे पाठविण्यात आले आहे. नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अनिल बेहरानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.